नमस्कार दोस्तो, आज राज्यात किंवा देशात किंवा परदेशात जिथं जिथं भारतीय लोक आहेत, राहतायत, तिथं जराही काही झालं, जरा कुठं सामाजिक न्यायाची थोडीशी अंमलबजावणी झाली, बाय डिफॉल्ट सवर्णांच्या तिरस्काराला बौद्धांनाच बळी पडावं लागत आलेलं आहे. आजही 2025 सालात आपल्या महाराष्ट्र राज्यात दिवसाकाठी किमान 6 जाती अत्याचारांच्या प्रकरणांची नोंद होतेच, ज्यात हत्या, बलात्कार, नग्नधिंड, सामूहिक बलात्कार आणि क्रूरपणे शरीराची विटंबना करून हत्या करण्यासारख्या गुन्ह्यांचा समावेश होतो. पण आजही हे का होतंय? कारण तशी धर्मशास्त्रांची शिकवण आहे. धर्मशास्त्र म्हणजे ईश्वराच्या आज्ञा. धर्मशास्त्राने प्रत्येक जातीच्या पायऱ्या पक्क्या ठरवून दिलेल्या आहेत. एकमेकांच्या डोक्यावर अशीच पायऱ्यांची रचना बनवलेली आहे. आपल्या देशाची समाजरचना अशीच उतरंडीची रचना आहे. त्यांच्यात पराकोटीचा द्वेष असतो. या पायऱ्यांमध्ये एकीचं स्थलांतर दुसऱ्या पायरीला अजिबात मान्य होत नाही. पण जेव्हा एखादी पायरी जागा सोडते तेव्हा मात्र रमाबाई कॉलनीचं हत्याकांड घडतं, खैरलांजी सारखी क्रूरता होते, बाबडा किंवा खरडा होते. 1950 साली अशा सर्व पायऱ्या उद्ध्वस्त करणारे संविधान देशात लागू झाले तरी या देशातल्या लोकांच्या मनात घट्ट रोवून बसलेल्या पायऱ्या मात्र काही केल्या नष्ट व्हायचं नाव घेत नाहीयेत. आणि म्हणून या पायऱ्या सोडणाऱ्यांवरील अत्याचार आजही थांबलेले नाहीत. आणि या अत्याचाराला सर्वात जास्त बळी पडले ते या देशातले बौद्ध, म्हणजेच पूर्वाश्रमीचे महार. 1956 साली हिंदू धर्माचा त्याग करत बौद्ध धर्माची दीक्षा घेतली तेव्हा एक समूह म्हणून बौद्ध बनलेल्या या महारांकडे काय होतं? तर काहीच नाही. ना जमीन होता, ना जुमला, ना कोणतं स्किल. मार्शल वेस असली तरी महार ही सर्व्हिस कास्टच होती, जिचं काम होतं फक्त सेवा करणं आणि गावाबाहेर राहून गावाच्या वेशीची प्राणाची बाजी लावून सुरक्षा करणं. इतर अस्पृश्य जाती तरी प्रोड्युसर कास्ट होत्या, जसं चांभार आणि ढोर या जाती कातड्याच्या उद्योगात होत्या आणि आजही आहेत. पण महार आणि मातंगांकडे तसा कोणताच उद्योग नव्हता, त्यामुळे पैसा असण्याची कोणती शक्यताच नव्हती. पण तरी देखील आज महार जातीत सर्वात जास्त शिक्षित लोक आहेत. क्लास 1 दर्जाच्या अधिकार पदांवर चांगला टक्का आहे. विद्यापीठात PhD करणाऱ्या विद्यार्थ्यांची संख्या सर्वाधिक आहे. संपूर्ण बौद्ध समूहाकडे आत्मसन्मान आणि स्वाभिमानाचं बळ अधिक आहे. अस्पृश्यतेच्या विळख्यातून स्वतःला सोडवताना आजच्या बौद्धांनी म्हणजेच पूर्वीच्या महारांनी मागच्या 60-65 वर्षात स्वतःची जी प्रगती केली आहे त्यामुळे त्यांच्याबद्दल आता जाहीर राग व्यक्त करण्याची जणू स्पर्धाच लागलेली असते. बौद्ध फुकटेच आहेत, आरक्षणाच्या कुबड्यांनी यांनी यांची घरं भरली आणि आमचा हक्क मारला, ही असली वाक्य आता फार कॉमन आहेत आणि नेहमी ऐकू येतात. थोडा भरोसा वाटावा तुम्हाला म्हणून हा एक स्क्रीनशॉट जरूर पहा. प्रोफाईल युजरचं नाव आहे नीला जहर. एक तरुण मागासवर्गीय मुलगी IPS बनली आहे. तिच्या जॉईनिंगच्या पहिल्या दिवसाचा हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर तुफान व्हायरल झालाय. काय लिहिलंय? आरक्षण का है कमाल, संविधान मेहरबान तो गधा पहलवान.
आधी नारा होता आरक्षण हटावचा, पण काही केले आरक्षण हटलं नाही. मग व्यवस्थेनं चलाखी केली आणि प्रत्येक जात समूहाला आरक्षणाचं गाजर दाखवलं. प्रत्येकाला आरक्षणाच्या लढ्यात उतरवून सामाजिक न्यायाची खिल्ली उडवायचं कुटील राजकारण जन्माला घातलं. आता या सगळ्या समूहांना वाटतंय की बौद्धांना आरक्षण मिळालं म्हणून त्यांची प्रगती झाली, आम्हाला पण आरक्षण मिळालं की आम्हीही अशीच प्रगती करू, असं वाटण्यात खरंच काहीच गैर नाही. पण खरंच बौद्धांना फक्त आरक्षण मिळाल्यामुळेच प्रगती साधता आलेली आहे का? तर उत्तर नाही असंच आहे. मग बौद्धांची प्रगती नेमकी झाली कशी? आरक्षणाने बौद्धांचं नेमकं काय भलं झालं? की खरंच आरक्षणामुळे बौद्धांचं वाटोळं झालंय? या तीन महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरं आपण या व्हिडिओत शोधणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि हा व्हिडिओ आरक्षणाची मागणी करणाऱ्या त्या सर्व समूहांपर्यंत जरूर पोहोचवा. नमस्कार दोस्तो, मी वैभव छाया आपणा सगळ्यांचं स्वागत करतोय आपल्या यूट्यूब चॅनलवर. चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा, हे मी नेहमीच आपुलकीचं आवाहन करतोय. आणि त्याचप्रमाणे आम्हाला यथाशक्ती जे काही सहकार्य करता येईल, आर्थिक सहकार्य, ते जरूर करावं. त्याचे डिटेल्स मी इथे दिलेले आहेत. आपल्या प्रेम आणि सहकार्याच्या अपेक्षेसह आता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. वर्ष 1935, 13 ऑक्टोबरचा दिवस. येवल्यात ऐतिहासिक सभा भरली होती. त्या सभेत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सिंहगर्जना केली, मी हिंदू म्हणून जन्माला आलो तरी हिंदू म्हणून मरणार नाही. या घोषणेनंतर मात्र सर्वत्र खळबळ उडाली. बाबासाहेबांना अपेक्षा होती की किमान आता तरी स्पृश्य हिंदू सुधारतील, अस्पृश्यांना बरोबरीचे अधिकार देण्यासाठी राजी होतील. त्यासाठी त्यांनी थोडी थोडकी नाही तर तब्बल 20 वर्ष वाट पाहिली. देशाला स्वातंत्र्य मिळालं, संविधान मिळालं, कायद्याद्वारे अस्पृश्यता नष्ट झाली, आरक्षण लागू झालं, पण तरीही सवर्ण हिंदूंच्या मानसिकतेत काही बदल व्हायला तयार नव्हता. म्हणून शेवटी नाईलाजानं 14 ऑक्टोबर 1956 रोजी त्यांनी हिंदू धर्माचा त्याग करून बुद्धाचा स्वीकार केला. अस्पृश्यांच्या धर्मांतरावर बोलताना सावरकर म्हणाले होते की शेवटी सरड्याची धाव कुंभणापर्यंतच. त्यावर बाबासाहेबांनी थेट शब्दात सावरकर नरक ओकले अशी प्रतिक्रिया दिली. बाबासाहेब कुणालाच बदले नाहीत. दीक्षाभूमीवर लाखो अस्पृश्यांसह धर्मांतर घडवत जगातील सर्वात मोठी रक्तविहीन क्रांती घडवून आणली. या क्रांतीची दखल अख्ख्या जगानं घेतली. दीक्षाभूमीनंतर मुंबईच्या रेसकोर्सवर मोठं धर्मांतर घडून येणार होतं. प्रबोधनकार ठाकरे, आचार्य अत्रे देखील बाबासाहेबांसोबत धम्मदीक्षा घेणार होते. पण त्याआधीच बाबासाहेबांचं निर्वाण झालं, त्यामुळे ते काम होता होता राहून गेलं. पण निर्वाणाआधीच बाबासाहेबांनी आरक्षण आणि धम्म या दोन गोष्टी मात्र देऊन टाकल्या होत्या. आता हा झाला इतिहास. आपण आता वर्तमानात येऊया आणि थेट प्रश्नांवरच चर्चा करून उत्तर शोधण्याचा प्रयत्न करूया. या उत्तराचे 7 प्रमुख मुद्दे आहेत. त्यातला पहिला टप्पा आहे, बौद्धांची होत असलेली प्रगती ही फक्त आरक्षणाच्या बळावरच झालेली आहे असं जे सातत्याने म्हटलं जातंय ना, ते विधान पूर्णतः अर्धसत्य आहे. बरं का, अर्धसत्य. आणि हे विधान मी अतिशय जबाबदारीने आणि पूर्ण विवेकाने करतोय. कदाचित माझं हे विधान ऐकून तुम्हाला आश्चर्य वाटेल, पण आपण या विधानामागची खरी बाजू चिकित्सक पद्धतीने समजून घेण्याची कधी नव्हे एवढी तीव्र गरज आता निर्माण झालेली आहे. आणि त्यासाठीच म्हणजे या विधानाची चिकित्सा करण्यासाठी आपण महत्त्वाच्या 7 मुद्द्यांचा आधार घेऊयात. आणि त्यातला पहिला मुद्दा, शिका, संघर्ष करा आणि संघटित व्हाचा महान मूलमंत्र.
आरक्षण प्रणाली अस्तित्वात येण्याच्याही खूप आधी बाबासाहेबांनी सर्व अस्पृश्यांना हा महान मूलमंत्र दिला होता. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो ते प्राशन करील तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही, हे सांगणाऱ्या बाबासाहेबांनी स्वतः कृतीतून अख्ख्या जगाला दाखवून दिलं होतं की शिक्षणानं काय पद्धतीचा बदल घडवून आणता येत होते. त्यामुळे 1930 पासून आजपर्यंत बौद्धांमध्ये शिक्षण घेणं ही मूलभूत गरज म्हणूनच पाहिली जाते. ती तशाच पद्धतीनं पूर्ण देखील केली जाते. दुसरा मुद्दा, खेडी सोडून शहराकडे चालण्याची वाट. अस्पृश्यतेची कवाडं ही गावगाड्यातच आहेत. शहरात मात्र तशी स्थिती फार कमी असते. नसतेच असं नाही, पण गावापेक्षा मात्र अत्यंत कमी असते. शहरं प्रगतीची दारं उघडून उभी असतात. ज्या गावात आत्मसन्मानाचं आयुष्य नाही, ज्या गावात हाडक्या हाडवळीशिवाय जमिनी नाहीत, जगण्याचा अधिकार नाही, अशा गावात राहायचं तरी कशाला? म्हणून बाबासाहेबांनी सांगितलं की शहरांकडे चला. आज आधीच्या पिढीतल्या शहरात आलेल्यांची पुढची पिढी आंतरराष्ट्रीय स्तरावर आपलं नाव मोठं करते. तिसरा मुद्दा, भाकरीपेक्षा पुस्तकाला महत्व. वाचन हेच मुख्य अस्त्र आणि प्रज्ञाशील करुणा ही मुख्य आयुध. एक वेळ जेवायला मिळालं नाही तरी चालेल, पण हातात पुस्तक मात्र हवं. म्हणून 6 डिसेंबरला जितकी पुस्तकं विकली जातात तितकी पुस्तकं जगात कुठेच विकली जात नाही. ही पुस्तकच तुम्हाला शीलवान बनवतात, हा संदेश आंबेडकरवाद्यांनी प्राणपणापासून जपलाय आणि त्याचं फळही त्यांना मिळतच आहे. चौथा मुद्दा, जा आणि आपल्या घरातल्या भिंतीवर लिहून ठेवा की मला या देशातील शासनकर्ती जमात बनायची आहे. हे असं पॉझिटिव्ह अप्रोप्रिएशन देणं फार महत्वाचं होतं. बाबासाहेबांनी ते दिलं आणि परिणाम पहा. आंबेडकरवादी विचारांचा अनुनय करणारा समूह आज राजकीय दृष्ट्या सजग आहे. प्रशासनात योग्य हस्तक्षेप करतोय. काल ज्याची सावली सुद्धा अस्पृश्य होती तेच लोक आज अधिकार पदांवर आहेत. ही कमाल आहे बाबासाहेबांनी दिलेल्या पॉझिटिव्ह अप्रोचची आणि दाखवलेल्या स्वप्नांची. पाचवा मुद्दा येतो मग सायंटिफिक टेम्परामेंटचा. बाबासाहेबांनी बुद्ध दिला, धम्म दिला, पण त्यासोबत एक अटही घातली, वैज्ञानिक दृष्टिकोनाची, सायंटिफिक टेम्परामेंटची. सायंटिफिक टेम्परामेंट स्वीकारून, बुद्ध मार्ग अनुसरून आणि संविधान हेच अंतिम सत्य मानून मार्गक्रमण करण्याची शपथ आणि ब्राह्मणी वर्चस्ववादापुढे यत्किंचितही सरेंडर न होण्याची धमक या महाराष्ट्रात फक्त बौद्धांनीच दाखवलेली आहे. म्हणून आंबेडकरी अनुयायांना ना भूत झपाटतं ना त्यांना स्वर्ग नरकाच्या संकल्पनांची भीती वाटते. आता येतो सहावा मुद्दा आणि तो आहे सामाजिक न्यायाचा. बाबासाहेबांनी शिकवलं आपल्या सगळ्यांना की सामाजिक न्याय आणि सामाजिक न्यायाचा लढा ही आपली निसर्गदत्त जबाबदारी आहे. बौद्धांनी बाबासाहेबांची ही शिकवण तंतोतंत पाळलेली आहे. देशात जेव्हा केव्हा जिथं कुठं सामाजिक न्यायाचं आंदोलन उभं राहिलं, लढा उभा करण्याची गरज वाटली, तिथं तिथं बौद्ध अग्रक्रमाने उतरलेले आहेत, उतरत आहेत आणि उतरतच राहतील. कारण समानतेपेक्षा समता महत्वाची आहे हे तत्व बौद्धांनी आपल्या रोजच्या स्वभावात अंगीकारले आहे म्हणून. आणि हाच आपला सातवा मुद्दा होता.
या 7 मुद्द्यांकडे इतर समूह लक्षच देत नाही. बुद्धाचा अनुनय केला की विज्ञानाचाच आधार घ्यावा लागतो, भविष्याकडे पाहावं लागतं, भूतकाळातली मडी उकरायचं सोडून द्यावं लागतं, करुणा जोपासावी लागते आणि हे सगळं केलं की प्रगती आपोआप साधली जातेच जाते. आणि यामुळेच बौद्धांना, आंबेडकरवाद्यांना बौद्धिक आणि शैक्षणिक मार्गावर चालणं सुकर झालं. नुसतं आरक्षणामुळे नाही शक्य झालेलं हे सगळं. आरक्षणामुळे फक्त शाळेत एंट्री मिळाली, पण शाळा कॉलेजात होणाऱ्या परीक्षा तर सेमच असतात ना. पेपर आणि ते पेपर तपासणारे शिक्षक, प्राध्यापक तेही सगळ्यांना सारखेच असतात ना. त्यामुळे शैक्षणिक प्रगती सुकर झाली खरी, पण आर्थिक प्रगतीचा पेपर अजूनही बराच कठीण आहे आणि तोही येत्या 50 वर्षात सोपा करून सोडवतील हे सगळे बौद्ध, अशी निश्चितच आशा आहे. परंतु आज बौद्ध ज्या ठिकाणी येऊन पोहोचलेत ना, ते ठिकाणही खूप मोठी अचिव्हमेंट आहे बरं का. आरक्षणासारख्या सामाजिक न्यायाच्या तत्वाला स्वतःच्या व स्वतःच्या समूहाच्या गरिबीशी, आर्थिक हलाखीशी जोडून पाहणं हा मुळातच आरक्षणाच्या तत्वावर केलेला अन्याय आहे. आरक्षण हे गरिबी हटाव कार्यक्रमाअंतर्गत बहाल केलेला कार्यक्रम नसून तो समान प्रतिनिधित्वासाठी देण्यात आलेल्या सामाजिक न्यायाचा कार्यक्रम आहे, हे सर्वात आधी सर्वांनी नीट लक्षात घेतलं पाहिजे. समानता, समता, सारखेपणा हे तीनही शब्द वाचायला दिसायला सारखे असले तरी त्या तीनही शब्दात जमीन आसमानचा फरक आहे. भारतातील मागास जातींचा लढा हा आर्थिक लढा नाही, त्यांचा लढा हा समतेसाठीचा आहे. समता म्हणजे सर्व धर्म समभाव सारखं फसवं गुंड सुरपडं नाही. समता म्हणजे प्रत्येक गोष्टीत समान हक्क, ज्याला इक्विटी असं म्हणतात. मागास जातींचा संघर्ष हा कधीच आर्थिक मुद्द्यांचा राहिलेला नाही, तो असणारही नाही, कारण त्या जाती व जमातींच्या जाणीवा आणि नेणीवा पूर्णतः भिन्न आहेत. शेड्यूल कास्ट आणि शेड्यूल ट्राईब्स. कॉन्स्टिट्युएंट असेंब्लीमधली भाषणे चेक केली तर शेड्यूल या शब्दाचा नीट अर्थ समजून येईल. त्यावेळी ठरवण्यात आलेल्या शेड्यूलमध्ये ज्या जाती व जमाती सामाजिक मागासलेपण आणि वंचितपणाचे सारे निकष पूर्ण करत होत्या, म्हणजे ज्या जाती जमाती सामाजिक मागासलेपण, अस्पृश्यता आणि संसाधनाच्या समान वाटपांवरील संधींमधील विषमतेचे निकष पूर्ण करत होत्या, त्या सर्व जाती व जमातींना शेड्यूल कास्ट म्हणजे SC व शेड्यूल ट्राईबमध्ये समाविष्ट करण्यात आले. सरकार, शासन व प्रशासन या संस्था जात आणि धर्मनिरपेक्ष असतात. कोण कोणत्या जातीचा आहे हे ओळखून आरक्षण आणि संधी देणं हे असंवैधानिक आहे. या SC व ST प्रवर्गात मोडणाऱ्या समूहांनाच आरक्षण देण्यात येते. जातीनं महार असणं वेगळं, धर्मानं बौद्ध असणं वेगळं आणि आंबेडकरवादी असणं हे त्याहूनही वेगळं, हे लोकांना मात्र कळतच नाही किंवा त्यांना ते जाणूनच घ्यायचं नसतं. आणि यातूनच एक विखारी राजकारण मागच्या 10 वर्षात जन्माला घातलं गेलेले आणि ते राजकारण काय आहे ते आपण आता जरा खोलात जाऊन समजून घेऊया. त्यासाठी आपल्याला मागच्या 10 वर्षांचा थोडा धांडोळा घ्यावा लागेल. महार आणि मातंग या दोन जाती तशा संख्येने मोठ्या आहेत आणि मागील 10 वर्षांपर्यंत त्यांनी साधलेली प्रगती खरंच नेत्रदीपक आहे. महाराष्ट्रातल्या प्रागतिक चळवळींची ताकद या दोन समूहांनी मोठी केलेली होती. बौद्ध समाज आमच्या जागा खातो, आमच्या गावात मी एकटाच शिकलो आहे, एका सुशिक्षित मातंग बांधवाचं हे वाक्य. या दोन वाक्यांचा परस्पर संबंध लावून बघा.
आरक्षणामुळे एक वर्ग म्हणजेच बौद्ध वर्ग पुढे गेला आहे, आता त्यांना आरक्षण कशाला भेटायला पाहिजे असा प्रवाद आहे. विशेष म्हणजे हे स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या तरुणांचे विचार आहेत. हा नरेटिव्ह भाजपानेच स्वतःसाठी तयार केला आणि लोकांमध्ये तो रुजवला आणि ते सोशल मीडियावर आपण आज उघडपणे बोलल्याचं पाहतो देखील आहेत. आता यातले दोन मुख्य उपमुद्दे आपण समजून घेऊया. त्यातला पहिला उपमुद्दा आहे मराठा आरक्षणाचा आणि दुसरा उपमुद्दा आहे तो मातंगांच्या हिंदुत्ववादी करणाचा. आपण सुरुवात मराठा आरक्षणापासून करूया. मराठा आरक्षणाचा मुद्दा हा सरकार व सत्ता गमावलेल्या विरोधकांकडून पेटवण्यात आलेला मुद्दा आहे. सरकारी यंत्रणांवर दबाव टाकून सरकारनं आरक्षण जाहीर झाल्याची घोषणा करावी अशी स्थिती सरकार आणि विरोधक या दोघांनीही व्यवस्थितरित्या करून ठेवलेली आहे. आज जे समूह मराठा म्हणून भांडतायत ना, मुळात ते कुणबी आहेत. परंतु या कुणबी समूहाचे नामांतर मराठा कसं झालं यावर विचार करताना फारसं आपल्याला कोणी आढळत नाही, तशी चर्चा डिस्कोर्समध्ये होत नाही. हिंदू असणं वेगळं, तसंच हिंदुत्ववादी असणंही वेगळं. मराठा ही ओळख जातीवाचक नसून त्यामागे असलेले अस्मितेचे राजकारण मराठा ही पॉलिटिकल आयडेंटिटी बनण्यास अधिक कारणीभूत ठरलेली आहे. दुर्दैवानं महाराष्ट्रात तसेच जिथे जिथं शिवसाम्राज्याची पताका फडकवली गेली आहे ना, त्या सर्व भूभागात शिवाजी महाराजांचे शिवाजी नावाचं जे प्रतीक आहे ना, ते कायम दंगलींचं प्रतीक बनवण्यात या व्यवस्थेने यश मिळवलेलं आहे. महाराष्ट्रात होणाऱ्या दंगलींमध्ये शिवाजी हे प्रतीक कायम केंद्रस्थानी टाकलेलं दिसून येतंय. शिवसाम्राज्य हेच मराठा साम्राज्य अशी पॉलिटिकल आयडेंटिटी घेऊन 18 पगड जातींना एका आयडेंटिटी खाली बांधणं सहज शक्य होतं. हे जे दे जवळकर, यशवंतराव चव्हाणांपासून ते अगदी शरद पवारांपर्यंत नीट सर्वांना ठाऊक आहे. हेच सूत्र थोड्या वेगळ्या अंगाने नेत बाळ ठाकरेंनी संपूर्ण ओबीसींना या धाग्यात जोडून घेतलं. भारतात शेवटची जातीय जनगणना झाली ती 1931 साली. त्याआधी 1921 साली राज्यातील आणि आसपासच्या परिसरातील तमाम कुणबी समूहाची नोंद ही अनेक प्रशासकीय चुका आणि अस्मितेच्या राजकारणापायी मराठा अशी झाली. जे कुणबी राहिले ते सर्व इतर मागासवर्गीयात मोडून आरक्षणाचे लाभकर्ते झालेले आहेत. मराठा समाजाने जर सर्व आर्काईव्ह चाळले तर मराठवाड्याच्या जुन्या दप्तरात सर्व दस्तावेज सापडू शकतील. हे सर्व दस्त आजही निजामाच्या जुन्या कार्यालयात आहेत. काही इंग्रजी तर काही उर्दू भाषेत आहेत. ती शोधून त्यांचा नीट अभ्यास करावा लागेल, पण ते करण्याऐवजी सर्वच समूह एका विचित्र अफवेला बळी पडलेले आहे आणि ती अफवा म्हणजे आज घडीला जे आरक्षण उपलब्ध आहे ते सर्वच्या सर्व एकटा बौद्ध समाज लाटून घेतो. व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीवर ज्यांचा पिंड पोसला गेला आहे त्या सर्वांना ही अफवा देखील खरी वाटते. खास त्यांच्यासाठी ही आकडेवारी मी सादर करतो. 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्राची एकूण SC लोकसंख्येपैकी महार बौद्ध समुदाय 60% म्हणजे क्रमांक 1, मातंग बंधू 18% म्हणजे क्रमांक 2 आणि चर्मकार बांधव 10% म्हणजे तिसऱ्या क्रमांकावर आणि उर्वरित 56 जातींची जनसंख्या आहे 12%. महाराष्ट्र विधानसभेत SC साठी 29 जागा राखीव आहेत. 29 पैकी आपले चर्मकार बांधव आहेत 11, बौद्ध उमेदवार निवडून गेलेले आहेत ते 8, मातंग 4 जागांवर, बुरुड 2, बलाईत खाटीक, सुदर्शन प्रत्येकी एक एक जागांवर निवडून गेलेले आहेत. आता यात गंमत पहा की जनसंख्येत 1 नंबरवर असलेला बौद्ध किंवा महार हा राजकीय भागीदारीत मात्र दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि लोकसंख्येत दुसऱ्या नंबरवर असलेला मातंग समाज मात्र राजकीय भागीदारीत मात्र तिसऱ्या क्रमांकावर आहे. आरक्षणाचा फायदा झालेला आहे, परंतु त्यापेक्षा जास्त फायदा हा बौद्ध धर्माच्या स्वीकारण्याने झालेला आहे, हे आपण अधोरेखित करणे महत्त्वाचे आहे. कारण बौद्ध धर्मामध्ये कर्मकांडाला अजिबात स्थान नाहीये. बाबासाहेबांनी जो नवयान हा नवीन धम्म दिलेला आहे त्यामध्ये 22 प्रतिज्ञा दिलेल्या आहेत. बाबासाहेबांना माहीत होतं की माझ्या जाण्यानंतर समाजाची दिशाभूल केली जाईल, ही व्यवस्था त्यांना पुन्हा कर्मकांडामध्ये अडकवेल, म्हणून त्यांनी चिकित्सक पद्धतीनं 22 प्रतिज्ञा दिल्या. शासकीय नोकऱ्यांमध्ये प्रशासनातील IAS, IPS, प्रधान सचिव, IRS, परराष्ट्रदूत, डॉक्टर असतील, वकील, इंजिनियर, कुलगुरू किंवा शिक्षकांची तर रेलचेल आहे. अगदी क्लास 1 पासून ते क्लास 4 पर्यंत बौद्धांनी मोठ्या प्रमाणामध्ये नोकऱ्या मिळवलेल्या आहेत. बाबासाहेब आंबेडकरांचं जे वाक्य होतं ना की मोक्याच्या जागा आणि माऱ्याच्या जागा पटकावल्या पाहिजेत, आणि त्या पटकावण्यामध्ये या समाजाला यश मिळालेलं आहे. बाबासाहेबांच्याच उक्तीप्रमाणे यांनी वाटचाल केल्यामुळे हा समाज अग्रक्रमाला आलेला आहे. बुद्धिमत्तेचा विकास हे मानवी अस्तित्वाचं अंतिम ध्येय असलं पाहिजे, या वाक्यातून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समाजाला काय सांगायचं आहे हे नक्की जाणवतं. कारण बुद्धीचा विकास हे मानवी जीवनाचे अंतिम ध्येय असणं महत्त्वाचं आहे. या समाजानं कर्मकांड नाकारल्यामुळे मोठ्या प्रमाणात पैशांची बचत झाली. वेळेची बचत करून सांस्कृतिक गुलामी यापासून कायमची मुक्तता मिळवण्यात बौद्ध यशस्वी झाले. हातामध्ये पाटी, पेन्सिल, पुस्तक आले. चैत्यभूमीवरून, दीक्षाभूमीवरून येताना हे लोक करोडो रुपयांचे पुस्तकं घेऊन येतात. आता काळ बदललेला आहे. महाराच्या घरी लिहिणं आणि बामणा घरी गाणं अशी वाक्यरचना केली तर ते अतिशयोक्ती ठरणार नाही. विज्ञानवाद आणि विचारांची तर्कसंगत पद्धती हा विचार आज प्रत्येक बौद्धाच्या घराघरात आहे. म्हणून पुन्हा पुन्हा सांगावं लागतं की बौद्धांची प्रगती ही फक्त आरक्षणानेच झालेली नाही किंवा नुसतं आरक्षण मागून बौद्धांसारखीच आपलीही प्रगती होईल हा इतर समूहांचा देखील भ्रम जो आहे ना तो खोटा आहे. प्रगती करायची असेल तर तुम्हाला आधी बौद्ध बनावं लागेल. बौद्ध म्हणजे धर्माने नव्हे पण बुद्धाचा अनुनय करावा लागेल. बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या नवयान बुद्धाचा मार्ग स्वीकारून चालावा लागेल. आंबेडकरवादाचा, संविधानवादाचा अंगीकार करावा लागेल. धर्माची जळमट आणि अंधश्रद्धेने भरलेली कर्मकांड आधी सोडावी लागतील, तर आणि तरच प्रगतीची दारं तुम्ही खुली करू शकाल. असो, विषय संपवताना फक्त एवढंच म्हणेन की आरक्षणासोबत आंबेडकरवाद म्हणजे पर्यायानं सामाजिक न्याय, समता आणि करुणेचा मार्ग स्वीकारला तरच प्रगतीचा मार्ग खुला होतो. नाहीतर बौद्धांना आरक्षण मिळूनही काहीच उपयोग झाला नसता.
दोस्तो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि चॅनल लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा आणि आम्हाला यथाशक्ती आर्थिक सहकार्य जरूर करा. या लेखात लेखक कुमार लोंढे यांच्या लेखाचा एक उतारा वापरण्यात आलेला आहे, त्यांचे मी आभार व्यक्त करतो. आपण लवकरच भेटूयात नवीन विषयासह नवीन व्हिडिओमध्ये. आपल्या सहकार्याच्या अपेक्षेसह भेटूयात लवकरच. जय भीम.